हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, काही लोकांचं म्हणणं आहे, अहो नशीब लागते, नशिबात असलं तर मिळते, मेहनतीनं काही मिळत नाही. मेहनतीनं मिळत असलं तर कुली काम करणारे बघा किती मेहनत करतात, त्यांना मिळते का? नाही, नशीब लागते. पण नशिबाचे आधी, लकचे आधी मेहनत लागते आणि मेहनतीबरोबर आणि काही काही गोष्टी लागतात, त्याच्याबद्दल आज आपण बोलूया. आता पहिलं काय लागते? सर्वात पहिलं स्वतःवरचा विश्वास, सेल्फ बिलीफ. स्वतःवर तुम्ही विश्वास ठेवा, ते सगळं होऊ शकते. आपण काय करतो, स्वतःवर नाही विश्वास ठेवत, लोक काय म्हणतात दुसऱ्यांवर जास्त विश्वास ठेवतो. इथे आपलं चुकते. आपण लोकांवर विश्वास ठेवतो, स्वतःवर न ठेवता. हे आपण करायचं नाही. मला मी हे करू शकते वाटते ना, मग करायचं, what ever it is. त्यामुळे पहिली गोष्ट लागते ती सेल्फ बिलीफ. दुसरं पॉझिटिव्ह थिंकिंग. कायम आपण पॉझिटिव्हली विचार करायला पाहिजे, सकारात्मकतेनं. हो, I can do, I will do it, मी करू शकते, न करायला काय. हां, हा विचार आपले मनात कायम असायला पाहिजे. कायम पॉझिटिव्हली विचार करायचा. आणि जे आपल्याला करायचं आहे त्याच्याबद्दल आपण नॉलेज मिळवायला पाहिजे. नॉलेज नसलं का नाही, काही उपयोगाचं नाही. त्यामुळे हे आपलं अगदी महत्त्वाचं आहे, म्हणजे आपण नॉलेज मिळवणं. ह्याच्यानंतर आपण काम करताना तर काही ओझं आहे करायला पाहिजे असं म्हणून करायचं नाही. आनंदानं, प्रेमानं तर काम करत जावा, बघा काय फरक पडतो तो. आणि नुसतं काम करायचं का? नाही. त्याच्याबद्दल माहिती करून घ्यायची, जाणून घ्यायचं, असं करून काम करायचं. काम करताना फोकस ते कामावर करायचा. एट ए टाइम दहा कामं करतो म्हणून नाही चालत. अगदी फोकस, पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करून तर काम करत जावा. आणि कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे. नाही ते आज केला उद्याला सोडून टाकलं नाही. एकदा तुम्हाला यश मिळणार नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, करत जावा. का येत नाही, माझ्यातलं काय चुकते का बघत जावा, करत जावा. थॉमस अल्वा एडिसनना माहीत आहे ना, त्यांना इलेक्ट्रिक बल्ब शोधला तेव्हा नऊ हजार नऊशे नव्याण्णव वेळा तो फेल गेला. नंतरचा त्याचा प्रयोग सक्सेसफुल झाला. आपण वा ते केलं असतं का हो एवढ्या? आपण दोन चार वेळा केलं तरच अगदी अयो किती वेळा केलं, आता मला होत नाही म्हणून सोडून टाकतो. हे उपयोगाचं नाही. आणि निगेटिव्ह लोक असले, अहो तुला हे येणार नाही, तुला हे जमणार नाही असं म्हणणारे, मग अशा लोकांबरोबर राहायचं का? नाही, लांब राहायचं. ते तुम्हाला कमी लेखतात, टॉक्सिक आहे, तुमच्याबद्दल चांगलं म्हणत नाही आहेत, तुमच्याबद्दल त्यांचा विश्वास नाही, तुमचा अपमान करतात, नाही, अशा लोकांचे जवळसुद्धा जाऊ नका, लांब राहावा. आणि तुम्ही एकटं असला तरी हरकत नाहीये, गो एलोन. माझ्याबरोबर मी आहे ना म्हणा, मी आहे माझ्याबरोबर. त्यामुळे कायम असे निगेटिव्ह लोकांपासून लांब राहावा. आणि पॉझिटिव्ह लोक ज्यांच्यामुळे तुम्हाला बरं वाटते, त्यांच्याशी बोललं तरी आनंद वाटते, कॉन्फिडन्स वाटते, ते तुम्हाला एनकरेज करतात, अशा लोकांबरोबर राहावा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण सक्सेसफुल लोकांच्या बायोग्राफीज वाचा. ऑटोबायोग्राफीज चालेल, बायोग्राफीज चालेल, तुम्हाला कळेल त्यांना की अगदी जन्मले आणि लगेच मिळाला असं नाहीये, त्यांनाही कितीतरी संकटांना सामोरे जावं लागलेलं आहे. उगीच नाव झालेलं नाहीये तुमचं. किरण बेदींचा आयडेर वाचा, किती त्रास झालेला आहे त्यांना, किती त्यांच्या बदल्या केल्यात.
त्यांना काय ह्या काही खाते पितेतल्या हे नाही आहे, आपल्याला ह्या खाऊ पिऊ देत नाहीत म्हणून त्यांना तिहार जेलला त्यांची बदली केली. पण तिथनंही त्यांनी सोनं केलं का नाही, तिथले कैद्यांचं तरी आयुष्य चांगलं केलंच, त्याच्याबरोबर त्यांना मॅगसेसे अवॉर्ड मिळालं, त्याच्यासाठी त्यांचं पी एच डी झालं, डॉक्टरेट झालं ते ह्याच्यावर. म्हणजे त्यांना नको म्हणून अगदी नेग्लेक्टेड ती पोस्ट आहे तिथे त्यांना पोस्टिंग केलं तरी तिथनंही ते सोनं केलं. बघा, हे आपण शिकून घ्यायला पाहिजे. हां, सक्सेस म्हणजे नुसतं luck येत नाही, त्याला मेहनत लागते, विचारपूर्वक मेहनत लागते. आणि हे सगळं करताना पैसा पण पाहिजेच. पैसा नको, पैसेशिवाय होते नाही, पैसेशिवाय काही होत नाही. पैसा नसला की तुम्हाला जेवायला मिळणार नाही, खायला मिळणार नाही, अंगावरचे कपडे मिळणार नाही, राहायला घर मिळणार नाही, इवन देवाचं दर्शन सुद्धा तुमच्याकडे पैसे नसले की तुम्हाला मिळणार नाहीये. ही सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे पैसे पण मिळवा. आणि हे सगळं करत असताना एकदम मोठे स्टेप्स घ्या म्हणत नाही मी, छोटे छोटे स्टेप्स, बेबी स्टेप्स म्हणतो आपण. जपानी लोक कसं करतात, ते छोटे छोटे स्टेप्समधनं पुढे जातात. असं छोटे छोटे स्टेप्स घ्या आणि पुढे जावा. सक्सेस हे तुमचंच आहे. त्यामुळे कोणी तुम्हाला म्हटलं तरी नशिबात असलं तर मिळते रे, तर नशिबाचं आहे, नाही. आपलं नशीब आपण बदलू शकतो. आपलं नशीब आपले हातात आहे. देव सुद्धा कोणाची मदत करतो? God helps those who help themselves. म्हणजे आपण मेहनत केली, आपण जरा hardwork केलं की देव सुद्धा आपल्या पाठीशी येऊन राहतो. हे आपण लक्षात ठेवायचं. त्यामुळे नुसतं माझे नशिबात नाहीये, माझे काय हे लिहिलेलंच नाही आयुष्यात, मी जन्मलेलाच आहे कष्ट करायला, मी काय गरिबीत मरायला जन्मलेला आहे, माझे नशिबात तर लिहिलेलं आहे, असले शब्द कधीच वापरायचे नाही. माझं नशीब माझ्या हातात आहे. अहो, गरिबाचे घरात जन्मलेले कुठून कुठे पोचलेत, कशामुळे पोचलेत? बायोग्राफीज, म्हणून मी म्हणते बायोग्राफीज वाचा तुम्ही. बायोग्राफीज वाचलं की तुम्हाला कळते.
जी परिस्थिती म्हणजे त्यांची दोन वेळेला जेवणसुद्धा मिळत नव्हतं, असली लोक कुठून कुठे पोचलेत. रघुनाथ माशेलकर, सहावे वर्षी वडील वारले, आईला काही लिहिता वाचता येत नाही होतं, लोकाचे घरी धुणी भांडी करून त्या मातेनं ह्यांना मोठं केलं. ते शिकले, कष्ट केले, मेहनत केले, कुठून कुठे पोचलेत बघा. म्हणजे कधी आपले नशिबाला दोष देत बसू नका. आम्ही गरिबा घरी जन्माला आलोय, आमचं काय होणार म्हणू नका. असं तुम्ही तुमचं आयुष्य बदलू शकता, तुम्ही तुमचं नशीब बदलू शकता. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्वतःवर विश्वास पाहिजे आणि luck काही नाहीये. आपण मेहनत केली, कष्ट केलं, luck तुमचे पाठोपाठ येते. Have a good day.